भेट घेतली आज जरंग पाटील यांची भेट घेतली आपण तब्येतीची विचारपूस केली काय चर्चा झाली सगळ्यात महत्वाचं आणि आज मी डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं या सर्व सुरुवात केली त्यांचं वजन पाऊन केलं नंतर माझ्या उपोषणामध्ये त्याच्या त्रेचाळीस किलो झाले आणि छत्तीस किलो झालेलं होतं आणि ते या आपल्या द्वारे निवडून त्यांचं त्या मूळ मागणी त्या मूळ विषय त्यावेळेस कारण हे किती दिवस भिजन खूप जात होता करणं गरजेचं आहे कारण सर्व समाजासाठी दिला जरा त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आज आपण सर्वजण त्यांच्या माध्यम देण्यासाठी सर्वजण असतो शेवट संघर्ष हा त्यांना त्या कळा जो त्या त्यांना इथं राज्यातील सर्वोत्तम मुख्यमंत्री असो मुख्यमंत्री असो किंवा अनेक त्याला असो त्यांना सांगतो की लवकरात लवकर जारांगी पाटलांच्या या मागण्या त्या मारण्याचा विचार करून लवकरात लवकर कोरोनाचं जारांगी पाटलांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत पोषण सोडलं आज उदय सामंत आले होते संदीपान भुमरे होते संजय शिरसाट होते आणि प्रक्रिया चालू आहे सगळ्या स्वराज्य जी व्याख्या आहे ती जारांगी पाटलांनी सरकारकडे मागणी केली त्याबद्दल काम चालू आहे असं म्हणतात परंतु जारांगी पाटलांचं नेहमी असं होतं की मागण्या पूर्ण होत नाहीत आणि पुन्हा उपोषणाला बसावं लागतं या सगळ्या गोष्टीची फळवाटा सांगण्यापेक्षा आता लवकरात लवकर अनेक वर्षापासून म्हणजे आपण किती वेळा कुठल्या तरीमध्ये ज्या कागदपत्र गोळा करू आहोत बाकी आता काही गोष्टींची करू शकतात ही वाट काय नाहीपेक्षा आता निर्णयावरच निर्णय आहे आता लोकसभेमध्ये तुम्ही आता जाणार आहात महाराष्ट्रातले विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटात होते श्रीनिवास पाटीलच आरक्षणावर लोकसभेत बोलले होते आता तुम्ही खासदार म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात लोकसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न लावून धरणार करा आरक्षणाचा जवळ लागेल यावेळेस जेव्हा आमदार म्हणून होते त्यावेळेस पहिलं आंदोलन आणि काही दहा <repowers> बारा आमदारांनी केलं त्यामध्ये गांधी पुतळा कसे आम्ही एक दिवसाचे दाक्षणी कसे होतो त्यानंतर राजभवनामध्ये राज्यपालांना भेटले आणि या राज्याच्या विकासामध्ये आत्तापर्यंत मंत्रालयाला कधी टाळा घेतला नाही तो टाळासुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतला पण या सर्व माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने सर्व माझ्या जनतेच्या आशीर्वाद मला केंद्रात जाण्याची सुधी मिळाली तो निश्चित यावर राज्यास प्रश्न उपस्थित केला होईल आणि कशा पद्धतीने ही लढाई ही लवकरात लवकर लढाई जरांगी पाहतील अशी ही लढाई लवकरात लवकर जिंकतील यासाठी मी निश्चित केंद्रात सुद्धा त्या केली प्रयत्न सत्तावीस जूनपासून विधानसभेचं अधिवेशन पावसाळी चालू होत आहे विशेष चर्चा असं काही स्पेशल सत्र तुम्ही प्रयत्न करणार आहात महाराष्ट्र विधानसभेमध्ये सोबत त्या अधिवेशनाच्या बाबतीत त्यांनी त्या सदनाचा सन्मान्य सदस्य नसल्यामुळे तरी <laughs> त्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांना पत्र व्यवहार करून विशेष अधिवेशन बोलण्याच्या संबंधित त्या ठिकाणी विनंती करणार स्वराज पाटील साहेबांशी तुम्ही आता बोललात काही सूचना केल्यात आणि काही कोणत्याही चर्चा झालीच आहे सर्वात मग मला विकास जी वाटते त्यांच्या पद्धतीची म्हणजे खरंच आपण विकासामध्ये मला हटकू शकाय अशी आजी पुरुषांचा आपण विकास पाहिला पण आज एका त्या जी माणसाशी आई चर्चा केल्या केल्यानंतर मलासुद्धा काही वेळ झाला वेळ घेऊन आले की समाजासाठी किती त्याग करा त्याची आपण अमूल्य वापर करू शकत नाही त्यामुळे मला सुद्धा मी डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर निश्चित डॉक्टरांना समिती देणार पद्धतीची काळजी गरज गरीब सर एक महत्त्वाचा विषय लोकसभेला जे बजरंग बाप्पा बीडमधून निघून आले त्यांनी मान्य केलं की मराठा आरक्षण आणि जरांगी पाटील यांचा प्रभाव त्या मतदारसंघात होता आणि त्यांना फायदा झाला तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जरांगी पाटलाचा किती फायदा झाला माझ्या मतदारसंघात सुद्धा फायदा माझ्या मतदारसंघामध्ये एका संमिश्र परिस्थिती होती पण निश्चित सुद्धा आम्हाला जरांगी पाटील आणि आमदार सौगती महेश्वर आमच्या रामेश्वर माझे जवळ आमचे स्वतः आमच्या आधी आमची दूरच आणि आमचे दांडगे आपलं डांग म्हणून आपल्या दोघांनी दौसाय आमची सर्व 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 पाहिली चिकांचे मला फायदा झाला त्या